नमस्कार मंडळी, jagatbharikokansafari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. कालचा दिवस आपला खूप छान प्रकारे गेला, तसाच हा दुसरा दिवस. आज दिवेआगारमधील आपल्याला जायचं आहे श्रीवर्धन आणि बाणकोट किल्ल्यावर जायचं आहे. तर आता सध्याला सर्वांची आंघोळ झालेली आहे, आंघोळ झालेली आहे, नाश्ता झालेला आहे. पोहे नाश्त्यामध्ये केले होते, पोहे आपण खाल्लेले आहेत. आणि आत्ता सध्याला दुपारचं जे जेवण आहे आपलं ते व्हेज बिर्याणी आपण करणार आहे, कारण सोमवार आहे त्यामुळे आज व्हेज, नॉनव्हेज कोण खाणार नाही. पनीर बिर्याणी असा आपला बेत आहे आजचा. तर बघूया आज कशा प्रकारे एन्जॉयमेंट होते आपल्या कोकणामध्ये. असे जे खूप सारे पर्यटन स्थळ आहेत तिथं नेहमीच असं तुम्ही एक दिवस जरी राहायला आले तरी तुम्हाला वेगळा अनुभव तुम्हाला पाहायला मिळेल. तर जरूर या आपल्या कोकणामध्ये एक दिवस तरी राहायला प्रत्येकाने यायचं यावं असं मला तरी वाटतं. आम्ही तर कोकणातलेच आहेत म्हणा, पण बाहेरचे जे असतील, आता माझे मित्रमंडळी जे आलेले आहेत ते काही काही बाहेरचे आहेत, कोकणाच्या बाहेरचे आहेत, त्यामुळे त्यांना खरंच खूप वेगळा विलक्षण अनुभव येतो इथं राहण्यात, जो मजा आहे, गोडवा आहे. आणि हे जी नारळी पोपळीची झाडं तुम्ही बघू शकता, हे बघा पाठीमागं सकाळ सकाळ हे जे निसर्ग आहे ना ते तुम्हाला दुसरीकडे कुठंच म्हणजे असं भेटणारच नाही आहे तुम्हाला. त्यामुळं अशा एक वर्ष दोन वर्षातून तुम्ही येऊ शकता, एक तरी दिवस असा अनुभवावा प्रत्येकाने असं मला वाटतं. बघूया आजच्या दिवसभरात काय काय घडामोडी होतात ते. इकडं तुम्ही नारळ पाहू शकता बघा.
निसर्गाच्या रम्यात आलेलो आहे आणि हिरण्य अभयारण्य हो.
मित्रांनो बघा, सकाळ सकाळ आपण नाश्त्यासाठी दिवेआगार दुसरा दिवस, त्यासाठी आपण हे पोहे केले होते. काल आपण ते नवीन आयटम केला होता कालच्या दिवसासाठी आहे, तो पण एक नंबर अंडा ब्रेड पॅटीस असा एक आयटम केला होता, एक नंबर लागला तो. आणि आता हे पोहे तुम्हाला बघायला मिळतात. आणि त्याच्या खाली जे आपण ठेवलेले तो काय केलं विषय, बिर्याणी, व्हेज बिर्याणी, एकदम निकारा बिकारा टाकलेत आतमध्ये पद्धतशीर, दम दिलाय त्याला निकाराचा, आणि अशा प्रकारे बनवलेले आहे. तुम्ही इकडं पाहू शकता पाठीमागं. आज आहे दिवेआगारमधील दुसरा दिवस आणि त्या दरम्यान तुम्ही बघताय हे बघा इथं हे दोन विहिरी आहेत, ही जुन्या काळातली विहीर आहे. हे बघा जुन्या काळात अशी चौकोनी पद्धतीने या बांधलेली विहीर आहे, म्हणजे खोदकाम करून ही विहीर केलेली आहे. इथं पहिलं हे लाकूड असं आडवं टाकून त्याच्या माध्यमातून वरती पाणी खेचलं जायचं. म्हणजे आपण काढणं म्हणतो ना, काढणं टाईप नाही आहे ही भाव, इथं ह्या साईडला इथे ह्या असला खांब उभा करून त्याच्यावरती एक काठी दोरी बांधून वर पुढे एक त्याला मडकं वगैरे बांधलेलं असायचं आणि ती काठी खाली टाकायची आणि परत वरती भरायची, तिकडच्या पलीकडच्या साईडला अशी टाकायची. आणि अशा प्रकारचे हे बाव आहे इथं. आणि हे दुसरी विहीर ही आत्ता बांधलेली आहे वरून अशी गोल व्यवस्थित, खाली विटांचं बांधकाम आहे, खाली खोदलेलं आहे. अशा प्रकारचं हे फार्म हाऊस म्हणता येईल आपल्याला. सुंदर असा नजारा. आता घरं स्लॅबची झाली तर आता कौलांना विसरलेत लोक. हे सगळे कौलं फुटलेले इथे सगळे ठेवलेत. आम्ही गेल्या वर्षी आलेलो तिथपासून इथंच आहेत. आता पत्रा आला आहे बघा, पाहू शकता तुम्ही. आता या साईडला पण हे सगळे कौलारू घरं गेलेले सगळे पूर्ण. आपले शैलेश घाणेकर हे सकाळचे जे नाश्ता झाले त्याचे भांडे बिंडे सगळे व्यवस्थित घासून ठेवतात. प्रत्येक पोरं आपल्या ग्रुपमधली असे प्रत्येकजण काम करत असतो, काही ना काहीतरी काम करत असतं.
ते तर नाही एवढा दोघं जण सकाळपासून मरतो इथं.
बघ आत्ता सकाळपासून हे करताय, काल सगळेजण होते.
टाकीत पाणी गेलंय का? पाणी गेलंय का इथं?
ह्याच्यात नाही पाणी, तिथं नको पाणी करू. मित्रांनो बघा, हे सगळं सारवलेलं आहे. आत्ताच्या या युगामध्ये हे शेणाने सारवलेलं तुम्हाला बघायला मिळणार नाही. कुठं कॉन्क्रीट टाकलेलं, कुठं असे सजावट केलेले तुम्हाला बघायला मिळेल, पण हे जे आहे ना, हे दृश्य तुम्हाला बघायला मिळणार नाही. हे बघा, असं आपलं राहण्याचं ठिकाण आहे आणि ह्या बाहेरच्या साईडचा व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा जांभा आकर्षण दिसण्यासाठी इथून सरळ स्ट्रेट गेले पुढं की तुम्हाला 4 मिनिटाच्या अंतरावरच समुद्र किनारा लाभलेला आहे, बघायला मिळतो. या साईडून पण गेले तरी समुद्रावर जाण्याचा मार्ग आहे आणि या साईडला आपला रूम आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ह्या घरामध्ये आपण राहिलेलो आहे आजच्या दिवसासाठी. या घरामध्ये आपण राहिलेलो आहे कालच्या दिवसासाठी. मित्रांनो, दिवेअगार दिवस दुसरामध्ये आपल्याला जे आत्ता बघायचं आहे ते उत्तरेश्वर मंदिर, जे दिवेआगारमध्ये येतं आणि रूपनारायण मंदिर अतिशय फेमस असे प्रसिद्ध मंदिर हे दोन आहेत. गेल्या टायमाला आपण आलेलो तेव्हा एक इथलं सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे गोल्डन टेम्पल, सोन्याचा गणपती म्हटलं जातं त्याला, असं दिवेआगरमधील ते बघून झालेलं आहे, त्यामुळे आपण तिकडं नाही जाणार आहे. उत्तरेश्वर मंदिराकडं आपण आता चाललेलो आहे. तर आज आपल्याला दिवेआगरमधील दिवस दुसरा, यामध्ये आपल्याला उत्तरेश्वर मंदिर, रूपनारायण मंदिर आणि तिसरा म्हणजे बाणकोट किल्ला, जो मला वाटते मंडणगडच्या हद्दीवर येतो, मंडणगडकडे येतो. त्या बाणकोट किल्ल्याला आपल्याला भेट द्यायची. अतिशय महत्त्वाचा सागरी किनाऱ्याला लागूनच असलेला हा बाणकोट किल्ला आपल्याला अनुभवायचा आहे, कसा आहे तो बघायचा आहे. तर भेटूया आपण पुढे थोड्याच वेळात. धन्यवाद. अशा आपल्या ग्रुपला जर सबस्क्राईब केलं नसेल तर दिवेआगरमध्ये आता आपण चाललेलो बाणकोट किल्ल्यावर जायची तयारी झालेली आहे. आपला हा बघा व्हेज बिर्याणी, ए व्यवस्थित ठेव रे, वरती सगळं हे बांधलेलं आहे. चला पहिलं आपण उत्तरेश्वर मंदिर, नंतर रूपनारायण मंदिर. तर मित्रांनो आता आपण चाललोय देवदर्शन यात्राला उत्तरेश्वर मंदिर. गणपती बाप्पा.
ए माझा पुढे स्टॉप आलाय, मला उतरवा.
तर मित्रांनो दिवेआगरमध्ये उत्तरेश्वर मंदिरच्या इथे आपण आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता उत्तरेश्वर मंदिर हे रस्त्यालगतच आहे मंदिर. अरे हे काय लावलं ते दीपस्तंभ अक्क ह्याचं आहे, जांभा दगडात मंदिर आहे. दिवेआगरच्या दिवस दुसऱ्यामध्ये आपण इथं आलेलो आहे. ओहो काय स्तंभ आहे. सुंदर ठिकाण आहे.
अरे स्तंभ बघ किती आहेत, तिकडंपर्यंत आहेत. अतिशय सुंदर ठिकाण आहे बघा मित्रांनो. खूप सारे इथं दीपस्तंभ आहेत. हा पूर्ण जांभ्यामध्ये आहेत रे. हे बघा मित्रांनो, दिवेआगारमध्ये हे ठिकाण आहे श्री उत्तरेश्वर मंदिर. जरूर भेट द्या या ठिकाणी. रे इकडं तुम्ही या साईडला गेले तरी हे दीपस्तंभ आहेत आणि या साईडला गेले तरी इकडं दीपस्तंभ आहेत. पुढून सुद्धा आहेत हे दीपस्तंभ. अशा प्रकारचं हे उत्तरेश्वर मंदिर तुम्हाला दिवेआगार या ठिकाणी पाहायला मिळेल. इथं बजरंगबलीचं आणि श्रीराम श्री लक्ष्मण देवाचं मंदिर आहे. अतिशय सुंदर. दर जरा मला पाया पडते. बजरंगबली की
जय.
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय लक्ष्मण.
ओम नमः शिवाय नमः. खूप सुंदर प्रकारे असं हे मंदिर आहे. वरती पाहू शकता तुम्ही. आणि हे पूर्ण जांभा दगडावर बांधलेले मंदिर आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे दिवेआगारमधील. आणि समोरच्या साईडला श्री उत्तरेश्वर मंदिर, समोरच भगवान शंकर यांचं मंदिर आहे, नंदी. हर हर महादेव महादेव. अरे वा, मस्त आहे.
हे काढायला ना.
कसलं काढाय नाही.
नाही नाही.
हा बघ, ब्लॉगर बघ, चड्डी नाही घालायची.
धर इथं पाय पडते जरा. हर हर महादेव, जय शंभू नारायण.
फोटो काढ, फोटो काढ माझा. थांब दादा, ए थांब थांब थांब, 2 मिनिट थांब.
ए स्वप्न उलटा, ए उलटा. असं आहे. शंकराच्या मंदिरात गेलं ना की अर्ध्यातूनच फिरायचं असतं आणि पाठीमागून यायचं असतं. ह्या मंदिराची पूर्ण प्रदक्षिणा कधीच घालायची नसते, लक्षात ठेवा. हे जर मंदिर आहे आतमधून तर तुम्ही इथूनच दर्शन घेऊन पुन्हा पाठीमागच्या बाजूने येऊ शकता. पूर्ण प्रदक्षिणा कधी घालायची नसते, लक्षात ठेवा. बाकी सर्व देवस्थानांना तुम्ही सर्व देवांना पूर्ण प्रदक्षिणा घालू शकता मंदिरांना.
मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे उत्तरेश्वर मंदिरमधलं. हे शंकराचं देवस्थान आहे. त्यामुळं शंकराच्या देवस्थानाचं तुम्ही पाया पडत असताना नेहमी प्रदक्षिणा जी मंदिराच्या भोवती असते ती पूर्ण आपण काय करतो, प्रत्येक देवळामध्ये गेल्यानंतर ना गणपतीचा असू द्या किंवा अजून देवीचा असू द्या, तर पूर्ण प्रदक्षिणा घालत असतो. तर शंकराच्या जेव्हा शंकरदेवांच्या मंदिराच्या सभोवताली तुम्ही प्रदक्षिणा घालता तेव्हा ती अर्धीच घालायची असते. शंकराच्या पिंडीला किंवा शंकरांच्या देवस्थानाला कुठल्याही ते पूर्ण कधीच घालायची नसते. अर्धी घालून परत रिटर्न त्याच पावलाने यायचं असतं. आणि मंदिरात जर तुम्ही पाया पडल्यात तर त्याच पावलाने परत रिटर्न यायचं असतं. लक्षात ठेवा ही माहिती. तर धन्यवाद. पुढे आपण बघणारच आहोत. हे बघा, आता आपण इकडे चाललोय, तुम्हाला दाखवतो. हे कालभैरव मंदिर संपूर्ण कोकणाचे तसेच सर्व महाराष्ट्राचं कुलदैवत कालभैरी खंडोबा, तुम्ही प्रत्येक वेगवेगळ्या नावाने ओळखता हे देवस्थानाला. जय भैरी. कोकणामध्ये कालभैरवाचे मंदिर खूप आहेत आणि कोकणाचे हा इथे आहेत काळभैरव, भवानी देवी, जोगेश्वरी आणि क्षेत्रपाळ असे चार देव इथे आहेत. आणि पलीकडच्या बाजूला तिथे आपण बघितलंच, तिथे बजरंगाची मूर्ती तसेच श्रीरामांची मूर्ती आणि बाजूला चारी बाजूला असे दीपस्तंभ. खूपच छान प्रकारे असं हे मंदिर तुम्हाला बघायला मिळणार आहे इथं. तर तुम्ही जरूर अवश्य भेट द्या. जय जय कुलस्वामिनी माते की जय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं चारी बाजूने असे दीपस्तंभ असलेला हा आणि तीन मंदिरं असलेले हे देवस्थान. खूप सुंदर असं एक जांभ्याच्या दगडामध्ये कोरलेलं हे देवस्थान आहे, लक्षात घ्या.
मंदिर बहुत मस्त आहे इकडचं.
जरूर तुम्ही अवश्य भेट द्यायला या इथे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय पुढील ठिकाणावर. हा मध्ये स्तंभ बघू शकता, एकदम सुरेख असा स्तंभ. चला, आता आपले गाडी आलेले वेटिंगला थांबलेले आपल्यासाठी. आपण पुढच्या ठिकाणावर जाऊया. सुंदर असं हे उत्तरेश्वर मंदिर तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, हे बघा, हे रोड जे आहेत ना अतिशय असं खराब झालेले रोड आहे. तिथं पर्यटन स्थळ आहे, इथं खूप सारी गर्दी असते. आणि बघा, हे गव्हर्नमेंट आपलं याकडे लक्ष देतच नाही.
हे काय रस्त्यावर लाईट नाही आहेत. हे जेवढे हॉटेल आहेत तेवढ्यांचेच फक्त इथं लाईट आहेत, बाकी इथं काहीच नाही आहे. असं गव्हर्नमेंटने काय सुधारणा केलेली आहे असं काहीच नाही आहे. जरा सुशोभीकरण केलं असतं तर हे अजून गर्दी वाढली असती. बाहेरचं फॉरेनर पर्यटन येत असतं, ते वाढलं असतं. थांब, गाडीवाला आला. हे आतील बाजूचे रोड खूप खराब आहेत. हे समोर बद्दल समोर बघा. मोरया! जय. चला मित्रांनो, रूपनारायण मंदिर आलेले. हे बघा, उंच उंचच दोन मंदिर आहेत, सुंदर अशी.
इकडून जायचंय, तिकडून कसं जाणार?
कुठून जायचे?
इकडून.
चला इकडून मधून रस्ता आहे का?
नाही.
अरे कसलं मंदिर बांधलं मोठेच्या मोठे. हा हा ना, एक नंबर दिसतंय इथनं.
असं केलं बघ.
चपला काढा रे. रूपनारायण मंदिर दिवेआगार मधील दुसऱ्या दिवसात आपण इथं आलेलो आहे. कोणती मूर्ती आहे? ओम नमः शिवाय नमः. मित्रांनो, दिवेआगारचा दिवस दुसरा, त्यामध्ये आपण रूपनारायण मंदिराच्या इथं आलेलो आहे आणि आपलं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे. इथं बघा, ही मंदिराची विहीर आहे, जुन्या काळातली मंदिराची विहीर आहे. थांब थांब काढू, तिथं दीपस्तंभ आहे. हे बघा, जुन्या काळातली ही विहीर आहे. आपण जरा जाऊन बघू. खूप सुंदर असे याच्यात तुम्हाला मासे बघायला मिळतील. हे बघा, भरपूर असे असे मासे तिथं. जुन्या काळातली विहीर आणि तसंच हे मंदिर काहीसं असं दिसतं या विहिरीमधून, खूप सुंदर असं दिसतं. वा, तर मित्रांनो, आपण आता चाललोय बाणकोट किल्ल्यावर. आंब्याला मोहर आला का रे? नाही. अरे काय आहे, कब्रिस्तान.